सेनगाव तालुक्यातील केंद्रा बुद्रुक परिसरात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात वीज कोसळून म्हैस दगावल्याची दुर्दैवी घटना घडली असून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्याच्या वतीने करण्यात आली आहे. तालुक्यातील केंद्रा बुद्रुकसह विविध परिसरात झालेल्या विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी नदी नाले एकत्र झाले होते. तसेच केंद्रा बुद्रुक येथील गजानन मोरे या शेतकऱ्याच्या म्हशीवर वीज कोसळून म्हशीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यावेळी महसूलचे तलाठी देशमुख यांनी पंचनामा केला असून प्रशासनाच्या वतीने तात्काळ भरपाई देण्यात यावी अशी मागणी पीडित शेतकऱ्याने केली आहे. Bharat Shinde, MCN news, Sengaon, Hingoli.
राहणार केंद्रा बुद्रुक. हे माझे वडील गजानन कोंडजी मोरे आहे. काल आमच्या गावाकडे वादळी वाऱ्यासह पावसाचं एकदम मोठ्या प्रमाणात म्हणजे पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये भरपूर अशा विजा कोसळल्या. त्या विजेमध्ये आमच्या म्हशीचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे एकदम म्हशीच्याच अंगावर वीज पडली, तर त्यामध्ये आमचं 80,000चं नुकसान झालेलं आहे. तरी माझी एवढीच मागणी आहे की आपल्या सरकारने काय आम्हाला मदत करावी. त्यामध्ये म्हशीची जी नुकसान झालेली आहे ती आमची भरपाई होऊन आली. तरी सदरील जागेवरील आत्ताच थोड्या वेळात पंचनामा झालेला आहे. त्यामध्ये गावचे सरपंच, तलाठी, ग्रामसेवक सर्व सदस्य पंचनाम्यामध्ये हजर होते आणि त्यांनी पूर्ण पंचनामा करून घेतलेला आहे. तरी पुढील प्रोसिजर आपल्या सरकारने पूर्ण करावी, जे काय आहे ते आम्हाला मदत मिळावी, हीच आमची मागणी आहे. धन्यवाद.